देवेंद्राने केलेलं स्टेटमेंट अतिशय चुकीचं आहे चूक ती चूकच आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्याला क्लिअर सूचना मी दिलेल्या मी त्याला सांगितलं मला हे अजिबात तुझं स्टेटमेंट योग्य वाटलेलं नाही नोकरदारांना चांगलं काय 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 देवेंद्र भुयार आमदार देवेंद्र भुयार कालपासून वक्तव्य व्हायरल आहे की नोकरदारांना चांगल्या मुली तर शेतकऱ्यांना तीन नंबरचा गाळ मिळतो त्याच्यावरती देवेंद्र देवेंद्र मी एक मिनिट ती देवेंद्रांनी केलेलं स्टेटमेंट अतिशय चुकीचं आहे त्याला मी सांगितलं की तू दिलगिरी व्यक्त कर माझ्याकडनं बोलण्याच्या ओगात अशा प्रकारचं वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं होतं मुलींना वेदना देणार होतं शेतकऱ्यांच्या बद्दल एक अपमान वाटणार होतं असं कालच रात्री मला कळायला कळायला मी त्याला सांगितलं कारण तो पाच वर्ष माझा सहयोगी म्हणून त्याने माझ्याबरोबर काम केलेलं आहे तो शेतकरी संघटनेत निवडून आला होता परंतु काम करत होता मी त्याला त्याने सांगितलं दादा मी करतो माझा बोलण्याचा हेतू तसा नव्हता मला एवढंच सांगायचं होतं की बाबा शेतकऱ्यांचं उत्पन्नाच्या दृष्टिकोनातनं त्यांना मुली ज्या लग्न करायच्या असतात त्या मुली प्राधान्य नोकरदारांना देतात पूर्वी एक काळ असा होता की मुली प्राधान्य बागायतदारांना द्यायच्या अशा पद्धतीनं त्याला बोलायचं होतं पण बोलताना तो चुकलेला चूक ती चूकच आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्याला क्लिअर सूचना मी दिलेल्या मी त्याला सांगितलं मला <coughs> हे अजिबात तुझं स्टेटमेंट तो योग्य वाटलेलं नाहीये हे ताबडतोब मागे घे आणि त्याच्याबद्दल Bu delgiri ve ektekar mağduruma gayreti